खेड जगबुडी नदीत बाईक कोसळून झाला अपघात. दैवबलोत्तर म्हणून बाईकस्वार बचावले. सविस्तर वृत्त. बाईक थेट जगबुडी नदीत कोसळून आज अपघात झाला आहे. मुंबई गोवा महामार्गावरील जगबुडी नदी पुलावरून दुचाकी नदीपात्रात कोसळून अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार थोडक्यात बचावले असून हा अपघात मंगळवारी सकाळी 9:30च्या सुमारास घडला आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मुंबईहून गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या भरधाव वेगातील दुचाकीस्वाराचं नियंत्रण हे सुटल्यामुळं हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. सुदैवानं या अपघातानंतर दुचाकीस्वार रस्त्यावर कोसळले, मात्र त्यांची दुचाकी रस्त्यावरून कठडा ओलांडून थेट जगबुडी नदीपात्रात जाऊन पडली. या दोन्ही दुचाकीस्वारांना किरकोळ स्वरूपाची दुखापत झाली असून त्यांना अधिक उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. मुंबई गोवा महामार्गावरील जगबुडी नदी पुलावरून दुचाकी थेट नदीपात्रात कोसळून झाला अपघात. विशेष प्रतिनिधी आणि भरत सरपरेसह दैनिक सूर्योदय, खेड.